बंद केलेली काय या संदर्भात सविस्तर?
काल रात्री गलंगीचं जे आपलं फॉरेस्टचं चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी बकरी ईदमध्ये जनावरांची तस्करी होऊ नये यासाठी आम्ही नाकाबंदी लावलेली आहे. त्या नाकाबंदीच्या ठिकाणी चोपडा ग्रामीणचे गजानन पाटील आणि राकेश पाटील असे दोन पोलीस हवालदार आमचे त्या ठिकाणी नेमणुकीला होते. रात्री साधारण 12 वाजताच्या सुमारास एक दोन मोटरसायकल शिरपूर बाजूनं इकडं येत होत्या. नाकाबंदी दरम्यान त्यांना चेक करायचा त्यांनी प्रयत्न केला तर त्यांनी मोटरसायकल चेक करू दिली नाही आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. यांनी लगेच ग्रामीणच्या पोलीस निरीक्षक आपल्या कमलाकर मॅडमना फोन केले, पोलीस स्टेशनची गाडी बोलवली आणि पेट्रोल पंपाच्या आसपास गलंगीच्या त्यांना तिथं अडवलं, थांबवले आणि मग त्यांची तिथं त्या ठिकाणी चेकिंग केली. तर ते करत असताना दोन मोटरसायकलवर तिघं तिघं बसलेले होते. त्यातले मागं जे बसलेले दोन्ही मोटरसायकलवरचे दोघंजण पळून गेले आणि चार लोकांना ह्या लोकांनी ताब्यात घेतलं. चौकशी केली कसून त्यांच्याकडं, तर इकडं येण्याचा काय उद्देश संशयित असा वाटला आणि त्यांच्याजवळच्या सामानाची झडती घेतली तर त्यांच्याकडं एक सॅक होती. त्या सॅकमध्ये अशा पिवळ्या धातूच्या पट्ट्या काही मिळून आल्या, मिरची पूड असं साधारण दरोडा घालण्याचं जे साहित्य आहे ते त्यांच्याकडे मिळून आलं. त्यांची नावं गावं विचारली तर हे सगळे लोक जे आहेत हे पारधी समाजाचे आहेत आणि जामोदे, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणचे आहेत. त्यांचा गुन्हेगारी अभिलेख तपासला तर त्यांच्यावर यापूर्वी दरोड्याचे गुन्हे असल्याचं आम्हाला दिसून आलं. अधिक चौकशी केली असता आपल्या भागामध्ये ते कुठं ना कुठं असं सोन्याचे स्वस्तात सोनं देतं असं फसवून लोकांना एक ठिकाणी कुठंतरी बोलवायचं, त्या ठिकाणी त्यांच्याकडनं पैसे काढायचे आणि त्यानंतर त्याला मारहाण करून निघून जायचं. अशा प्रकारचे असे गुन्हे हे लोक करतात आणि तसाच उद्देश होता आणि परंतु पोलिसाच्या सतर्कतेमध्ये तो प्रयत्न फसलेला आहे.